श्री स्वामी समर्थ. टीप नंबर 1, मुतखड्यावर पोटॅशियम खूपच फायदेशीर ठरते. यामुळे मुतखडा विरघळावा व लघवी वाटे शरीराच्या बाहेर पडावा यासाठी खसखसचे सेवन केले जाते. टीप नंबर 2, कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो, तसेच ब्लॉक झालेल्या नसा देखील मोकळ्या होतात. हृदयविकाराचा धोका यामुळे कमी होतो. टीप नंबर 3, उभे राहून पाणी प्यायल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो. याशिवाय पाणी प्यायल्यानंतर लगेच वाकू नये, श्वसनाच्या नळीत पाणी जाऊ शकते. तर पाणी पिताना ही छोटीशी टीप नक्कीच लक्षात ठेवा. टीप नंबर 4, सतत गरम पाणी पिण्याने मेंदूच्या नसांना सूज येऊन त्या खराब होऊ शकतात. टीप नंबर 5, बरेच वेळा कापूर डब्बीतून उडून जातो व तो लवकर संपतो आणि दरवेळेस नवीन आणावा लागतो. म्हणून डब्बीत थोडे तांदूळ टाकून ठेवले तर कापूर बरेच दिवस टिकून राहतो. टीप नंबर 6, खराब जीवनशैलीमुळे मधुमेहाच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. लोक अजूनही घरगुती उपचारावर विश्वास ठेवतात. घरगुतीउपाय म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाणे. रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास असे केल्याने मदत होते. टीप नंबर 7, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडुलिंबात असे औषधी गुणधर्म आहेत की ते शरीरातील रक्त शुद्ध करतात. हे रक्तातील टॉक्सिन बाहेर काढून रक्त डिटॉक्सिफाय करते. जर तुमचे रक्त स्वच्छ असेल तर तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. टीप नंबर 8, पोटासाठी फायदेशीर. कडुलिंब केवळ आपल्या त्वचेसाठीच नाही तर पोटासाठीही खूप फायदेशीर मानले जाते. यामध्ये असलेले गुणधर्म ॲसिडिटीमध्ये खूप उपयोगी आहेत आणि कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्याने ॲसिडिटी आणि पोटदुखीपासून आराम मिळतो. उपयुक्त टीप आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर 9, अनेक प्रकारचे जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडेंट कडुलिंबाच्या पानामध्ये असतात, जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. एवढंच नाही तर सर्दी, खोकला यासारखे आजार बरे करण्यासाठी याचा उपयोग होतो. टीप नंबर 10, गुडघेदुखी, मुक्कामार, सांधेदुखी यामुळे शरीरावर सूज येते, तर या सुजलेल्या ठिकाणी कांद्याचा रस लावावा, यामुळे सूज कमी होते.
टीप नंबर 11, कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवताना तो उघडा न ठेवता झाकून ठेवावा. पदार्थ उघडा ठेवल्यामुळे फ्रीजमधील लाईटचे छोटे छोटे किरण त्या पदार्थात शिरणार आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होतो. टीप नंबर 12, कोणतीही पालेभाज्या चिरण्या अगोदर कोमट पाण्यात मीठ टाकून भाजी 10 मिनिटे भाजी त्यामध्ये भिजत ठेवा. यामुळे पालेभाज्यावरील केमिकलचा लेयर्स म्हणजे जो थर असतो तो निघून जाईल. खोकल्यापासून आराम मिळविण्यासाठी. टीप नंबर 13, खोकल्यापासून आराम मिळविण्यासाठी पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून प्यायल्याने जुन्यातील जुना खोकला बरा होतो. टीप नंबर 14, पेरूचे पान खा. यामुळे विस्मरण होत नाही, स्मरणशक्ती वाढते आणि दात देखील दुखत नाहीत. टीप नंबर 15, कानाखाली हात घेऊन झोपल्याने मेंदूला होणारा रक्तपुरवठा विस्कळीत होतो. हात व मान दोन्ही दुखू लागतात. टीप नंबर 16, थायरॉईड असल्यास नारळाची मुळी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये ठेवावी व दुसऱ्या दिवशी पाणी उकळून प्यावे. टीप नंबर 17, डोळ्यातून पाणी येत असेल तर सुरमा किंवा काजळ डोळ्यांना लावा. टीप नंबर 18, रोज सकाळी गरम पाण्यात हळद घालून प्यायल्याने बरेचसे आजार टाळता येतात. टीप नंबर 19, रोज रात्री कच्च्या दुधात हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचेवर चमक येते. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर 20, खसखसचे शरीरासाठी अनेक फायदे आहेत. बद्धकोष्ठतेसारख्या दैनंदिन समस्येपासून ते कर्करोगासारख्या जीवघेण्या आजारावर उपचार करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. लहान बीजयुक्त पदार्थ कॅलरीज, कॅल्शियम, लोह, पोटॅशियम आणि फॉलेट यासारख्या पोषक तत्वांनी खसखस समृद्ध असतात. टीप नंबर 21, झोपण्यापूर्वी गरम पाण्यात लवंग उकळून ते पाणी प्यावे. यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, पोटाचे आजार बरे होतात.